HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगावी महसूल विभागाची धडक कारवाई, गौण माफियांचे धाबे दणाणले. महसुली थकबाकी ठेवून गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांवर आज महसूल विभागातर्फे हल्लाबोल करण्यात आला. मालेगावच्या तहसीलदार ज्योती देवरे यांनी आज आपल्या फौज फाट्यासह महसूल भरण्यास असमर्थता दाखवणाऱ्या 5 खडी क्रशर सील करण्यात आले. या कारवाईत 23 लक्ष वसूल करण्यात आले. पैकी 8.5 लक्ष रोख व 14.5 लक्ष धनादेशाच्या स्वरूपात वसूल करण्यात आले आहे. धडक कारवाईमुळे गौण खनिजावरील रॉयल्टी बुडवून खुल्लम खुल्ला व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. मालेगाव व परिसरात मागील अनेक दिवसांपासून वाळू, खडी, मुरुम, डांबर आदी गौण खनिज वस्तूंवरील रॉयल्टी थकवून चोरटी वाहतूक सुरू असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. या विषयावर प्रसारमाध्यमांनीही बातम्यांच्या माध्यमातून नाराजी व्यक्त केली होती. यावर मालेगाव महसूल कार्यालयाकडून काय पावले उचलली जातात यावर सर्वांचे लक्ष लागून होते. आज मालेगावचे प्रांताधिकारी अजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार ज्योती देवरे व महसूल विभागाच्या भरारी पथकाने थकबाकी वसुलीसाठी धडक कारवाई करीत अनेक खडी क्रशर व अवैध उत्खनन करणाऱ्या साधनांना सील ठोकले. याआधी क्रशर धारकांकडून महसूल विभागातर्फे वारंवार सूचना देण्यात येत होत्या, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने आज खडी क्रशरवर जाखून प्रत्यक्ष कारवाईचा निर्णय महसूल विभागातर्फे घेण्यात आला. सदरची धडक कारवाई सुरू होताच अनेक खडी क्रशर व वीट भट्टी चालकांनी टप्प्याटप्प्याने महसूल भरण्याची तयारी दर्शवली. त्यांच्याकडे चेक व रोख स्वरूपात वसुली करण्यात आली. ज्यांच्याकडून रक्कम अदा करण्यात आली त्यांचे क्रशर नियमित करण्यात आले. ज्यांनी महसूल भरण्यास असमर्थता व्यक्त केली त्यांचे क्रशर सील करण्यात आले आहेत.
ह्या वर्षाच्या इष्टांकासाठी वसुलीसाठी आमच्या तहसील कार्यालयाच्या आणि प्रांताधिकाऱ्यांच्या स्तरावरून वसुलीसाठी मोठ्या प्रमाणावरती मेहनत या ठिकाणी घेण्यात येत आहे. आज सकाळचं जे उद्दिष्ट होतं आमचं की आपल्या तालुक्यामधील जे काही क्रशरधारक आहेत, क्रशरधारक आणि वीटभट्टीधारक यांच्याकडून जी काही रॉयल्टीची रक्कम आहे ती वसूल करणं. यापूर्वी वारंवार मिटिंग घेऊन क्रशरधारकांना वीज बिलाप्रमाणे रॉयल्टी भरण्याबद्दल सूचना देखील देण्यात आलेल्या होत्या, मात्र त्याचं पालन झाल्याचं दिसून येत नव्हतं. त्यामुळे प्रत्यक्ष क्रशर व्हिजिट करून रॉयल्टी वसूल करणं आणि रॉयल्टी वसूल होत नसेल तर तात्काळ ते क्रशर जे आहे ते सील करणं, अशा प्रकारची धडक मोहीम आज आम्ही या ठिकाणी राबवली. या धडक मोहिमेमध्ये मी स्वतः नायब तहसीलदार तसेच आमचे सर्व तलाठी आणि सर्व मंडळाधिकारी देखील सहभागी झाले आहेत. ज्यांनी रॉयल्टी दिलेली नाही अशा 5 क्रशरधारकांवर सीलिंगची कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजून पुढे काही क्रशर बाकी आहेत, तेथूनही अजून वसुली होण्याची शक्यता आहे. वसुली न झाल्यास ते पुनश्च सकाळपासून ज्या पद्धतीने आम्ही सील करत आलेलो आहोत त्या पद्धतीने ते सील करण्यात येतील. सदर कामी क्रशरधारकांनी म्हणजे काही क्रशरधारकांनी सहकार्य केलेलं आहे आणि गेल्याबरोबर तात्काळ त्या ठिकाणी चेक किंवा रोख रक्कम अदा केलेली आहे. परंतु ज्यांनी सहकार्य केले नाही किंवा गौण खनिज रॉयल्टी देण्यामध्ये देखील कसूर केलेला आहे, हे क्रशर आम्ही या ठिकाणी लाखेने सीलबंद केलेले आहेत आणि जोपर्यंत रॉयल्टी अदा होत नाही तोपर्यंत हे कोणतंही क्रशर सुरू होणार नाही याची दक्षता देखील या स्तरावरून घेण्यात आलेली आहे.
सायनेसह दसाने, चिखलओहोळ परिसरात उद्या दिनांक 13 फेब्रुवारी मंगळवार रोजी वीटभट्टी धारकांकडून धडक वसुली करण्यात येणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.